जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आपल्या दिवसाची सुरुवात झाली. तिथून पुढे आल्यावर आपल्या रिक्षाच्या टायरमध्ये हवा भरून घेतली. हवा भरून झाल्यावर निघालो आपण स्टँडकडे जाण्यासाठी. पण स्टँडला जाऊन रिक्षा नंबरात लावण्याआधी आपण गाडीत सीएनजी फुल करून घेतला. नंतर आलो आपण स्टँडला आणि रिक्षा नंबरात लावली. मग ऊन जास्त होता म्हणून सावलीत येऊन उभा होतो. तिथे स्वप्नीलच्या फोनमध्ये बघतो तर माझा चॅनल त्यांनी सबस्क्राईब केलं नव्हतं. मग त्याला सबस्क्राईब करायला लावलं. आणि मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. या स्वप्नील सारखं करू नका. आताही अशी माती गाडीत येऊन बसते. आता त्यावर आपण उपाय एकच करू शकतो, ते म्हणजे कपडा घ्यायचा आणि सारखी गाडी पुसत बसायची. गाड्यांची ये जा इथे सारखी असते, त्यामुळे हे काय आता नॉर्मल आहे आणि आता आदत पण झाली आहे. नंतर आपण 1 नंबरला आलो होतो आणि इथे हे रिक्षावाले काका आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी इथे येऊन बसले होते. मग आपल्याला लोकल भाडा लागला. तसंच स्टँडकडे जाताना लाडोलीचा भाडा भेटला. तिथून स्टँडला परत जात होतो. परत जाताना आपल्याला श्रीमान रायगड प्रतिष्ठानाचा बॅनर लाडोली फाट्यावर लागलेला दिसला. बोललो, गाडीतून उतरून बघूया नक्की कसला बॅनर आहे. तर हा बॅनर म्हणजे गडकोट बांधणी स्पर्धेचा लावलेला. आता बॅनर बघून झाला आणि ऊन पण खूप होतं म्हणून लवकर लवकर रिक्षात येऊन बसलो आणि मग निघालो आपण स्टँडला जाण्यासाठी. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून टाका.